लगेच करा.
तुम्हाला
आम्हाला काय अडचण काय रे, झालं का तुझ्या मनासारखं?
मामा ती बी नाही आणणार. कसं होतं, शब्दाने शब्द वाढत आहेत, आपण मोजून घेऊ.
मला तुमच्या पुढे बिलकुल जायचं नाही, पर याला चोप द्यायचं ती तुम्ही ठरवायचं. तुम्हाला एक सांगतो.
गोरखे साहेब, तुम्हाला काय वाटतं?
मोजून घेते ना नाना, भांडणं मिटवून टाका नाना, वाढविता कशाला मग?
आम्ही कशाला वाढवतोय साहेब, तुमच्या पुढे आम्ही आहेत का?
मग तुमचं चाललंय.
पण याला यो जर काय त्याचा वाघ लय लय उड्या मारतोय हो तो.
अरे थांब, पंच कशाला आले मग?
काय?
पंच कशाला बोलावले?
बघा बघा.
शांतीला आम्ही कशाला येतो?
मिनिट सांगा.
सांगू काय वडील काय म्हणतात, काय आपले वडील आहेत.
एकट्याला गाठून आणि तो
नाही ना आणणार.
शांत बस, जाऊन दे.
त्याला समज द्या, नाही तर ते वाघ आणि तो म्हातारे एका रपट्याच खाली जर नाही लोळालं तर मग आपलं बी आहे.
वावर मोजून होईल तसं काय घाबरू नका, मोजून देणार आहे तुम्हाला.
तुम्हाला आपण काय करू, ज्याच्याकडे निघन त्याच्याकडे व दोन दोन गुंठे लिहून घेऊ, म्हणजे ज्याच्याकडे निघन त्याला देणार देण्यात यावं कोर्टात.
हे का गोरखे साहेब, एकदा दुरी टाकली ना यांनी पुन्हा ना आपल्या बांधाच्या आत पाऊल टाकायचं नाही. तुम्हाला सांगतोय एकदा, पंचायत एकदा सांगतोय.
अरे आपलं वावर निघाला ना, काय घेणं आपलं दोन गुंठे गेलेलं आणि काढून घ्यायचं.
तो रानात आला.
हा, नाही, नाही, शांत राहा.
शांत बस रे.
परत जर तुम्ही आले ना बांधाच्या आत, एक एकाचं टंगडट तोडतो तुमच्या वाघाचं बी आणि तुझं बी.
एक टपूट डोकं फोडीन.
शांत राहा, शांत राहा.
ए, बस.